सुरू झाला ना? कर.
सरांनी नाही. हो, मनीषने सांगितलं मंगळवारी
बंद कुठे करायचं? तो काय लाल बटन बंद कर.
बस.
मसाला म्हणजेच मिरची पूड हे वाक्य बोल हा, कळलं ना?
आणि महत्त्वाची इंग्रिडियंट्स दाखवायला विसरले. हा चिंच अर्थात गेल्या वर्षीची असल्यामुळे ती काळी दिसते. तर मिरची पूड परत एकदा सांगते, मिरची पूड, चिंच, हळद, लसूण, आल्याच्या 2 कापट्या, छोट्याशा 2 मिरच्या आणि 1.5 चमचा धणेपूड, एवढं सगळं मी मिक्सरला लावून गलगलीत करून वाटून घेते. हां, हे असं सगळं मगाशी जे दाखवलं ते असं छान गलगलीत एकदम असं सॉफ्ट असं वाटून घेतलं आणि चंदनासारखं अगदी वाटून घेतलं आणि मग ते ह्याला लावलं. आता मी ते फासते, छान फासते. फोडणीची तयारी करते. फोडणीला आपण इतर वेळी कांदा घालतो, पण हे बोंबलाचं लाल आंबट तिखट पाणी असल्यामुळे ह्याला मी फोडणीला घालणार लसूण, आणि ती लसूण जरा अर्धवट ठेचलेली घेणार. किती तर 2 पळ्या तेल. महत्त्वाचं इंग्रिडियंट्स दाखवायचं राहून गेलं, ज्याच्याशिवाय चवच नाही ते मीठ. आणि मीठ लावून त्याला, कारण मी थोडंच घातलं, कारण पहिलं मीठ लावून ठेवलेले बोंबील, मीठ लावून ठेवले, 15 मिनटं ठेवून धुवून घेतले, त्यामुळे जास्त मीठ नाही, फक्त मसाल्यापुरतं मीठ. आता करूया फोडणीला सुरुवात. ही बघा, ही मी अशी एवढी लसूण ठेचून घेतली, म्हणजे 7 ठेचा नाही, अर्धवट मोडल्यासारखी. लसूण टाकणार.
अशी ही लालसर लसूण झाली की आपण हे जे सगळं लावून ठेवलं आहे एकदा जरा हात मारायचा, म्हणजे वर खाली केलं की हे बोंबील परत टाकलं. आता चमच्याचा वापर नाही, आता फक्त हातानेच करायचं आणि मंद विस्तवावर त्याला शिजू द्यायचं. पाणी म्हणजे जे मला मिक्सर धुतलेलं पाणी आहे ना तेवढंच तेवढंच पाणी मी घातलं, बस. नाही करायचं हा कसला चमच्याचा, हे असंच हलवायचं. तर मी बारीक कोथिंबीर घातली, बारीक चिरून हा असं. त्यात खोबरं नाही, काही नाही, काही नाही.